तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जो देवांश असतो तो एका रस्त्याच्या ठिकाणी उभा असतो. तेवढ्यात जी शमिका असते, शमिका मॅडम म्हणजेच त्या रस्ता क्रॉस करत असतात आणि रस्ता क्रॉस करत असताना अचानक त्या थांबतात आणि समोरून एक गाडीवाला येत असतो आणि तो वेगाने येत असतो. शमिका त्याला बघून खूप घाबरते. तिला काहीच कळत नाही काय करावं, पुढं जावं का मागं जावं, ती काहीच करत नाही, तिथंच डोळे झाकून उभा राहते. तेवढ्यात ते ते सगळं काही देवांश बघतो. तर दुसरीकडं जी जी सई असते ती घरामध्ये बसलेली असते आणि तिच्याबरोबर तिची आई पण असते, सासूबाई. तर दोघींनाही दोघींच्याही गप्पा चालू असतात. तेवढ्यात बाहेरून एक आवाज येतो आणि त्या बाहेर पडतात. तर दुसरीकडं जो देवांश असतो तो शमिका मॅडमला बघतो आणि हाताला धरून त्यांना बाजूला ओढतो. बाजूला ओढल्यानंतर तो त्यांना मिठीमध्ये घेतो आणि घट्टपणे शमिका मॅडम या देवांशला मिठी मारतात घट्टपणे. आणि ते बघितल्यानंतर देवांश पण तिथं मिठी मारतो, शमिका पण मिठी मारते. हे बघितल्यानंतर त्याला पण धक्काच बसतो देवांशला आणि तो बोलतो, शमिका मॅडम गेली गाडी आता. आणि ती गाडी गेलेली बघून शमिका मॅडम डोळे उघडतात आणि उघडल्यानंतर बघतात तर गाडी गेलेली आहे. तर ती शमिका मॅडम देवांशला बोलतात, खूप खूप धन्यवाद तुमचं, तुमच्यामुळं आज माझं जीव वाचला असं बोलते. देवांश बोलतो, काही नाही, मी इथून चाललो होतो, तुम्हाला बघितलं तेवढ्यात, त्यामुळेच मी तुम्हाला ओढलं आणि तुम्ही असा रस्ता कुठं क्रॉस करत चालला आहे. श तर शमिका म्हणते, काही नाही, माझं मला पलीकडे जायचं होतं त्यामुळेच मी रस्ता क्रॉस करत होते. आता येणाऱ्या भागामध्ये काय होतं हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.